नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. एक नवीन शासन निर्णय आपल्यासोबत मी आज शेअर करणार आहे. हा विषय आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने विशेष अनुज्ञेय याचिका क्रमांक सहा हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीसमध्ये दिलेल्या आदेशानुसार मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय सात जानेवारी दोन हजार सव्वीसचा आहे. तर आज शासन निर्णयाचा संदर्भ आहे की सुखदेव सहा यांनी माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे आंध्र प्रदेश सरकारविरोधात दाखल केलेली अपील याचिका प्रकरणी मान्य न्यायालयाचे पंचवीस सात पंचवीस रोजीचे आदेश. तर याच्या संदर्भात आपण जर समजून घेतलं तर हा शासन निर्णय या आदेशामध्ये असं म्हटलेलं होतं की न्यायालयाने देशातील शाळांमध्ये तसेच खाजगी शिकवणी वर्गामध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांवर ताणतणाव कमी करण्याच्या अनुषंगाने विस्तृत सूचना निर्गमित केलेल्या आहेत. त्यानुसार सदर सूचनांच्या अनुषंगाने राज्यातील शाळांमध्ये तसेच खाजगी शिकवणी वर्गामध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांवर अतिरिक्त ताणतणाव निर्माण होऊ नये यासाठी मार्गदर्शक सूचना निर्माण करण्याची निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार हा शासन निर्णय आहे. तर महाराष्ट्र राज्यातील शाळांमध्ये तसेच खाजगी व शिकवणी वर्गांमध्ये शिक्षण घेतलं असलेल्या विद्यार्थ्यांवर अतिरिक्त ताणतणाव होऊ नये यासाठी प्राप्त निराकरण तक्रारींचे निराकरण करण्याकरिता जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यासंदर्भात यात निर्देश दिले, ज्यात समितीचे अध्यक्ष माननीय जिल्हाधिकारी, सदस्य सहसंचालक उच्च व तंत्र शिक्षण विभाग, सदस्य म्हणून शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी आणि नामनिर्देशित सदस्य म्हणून जिल्हाधिकारी यांच्या मान्यतेने नियुक्त सामाजिक कार्यकर्ता किंवा बालमानसशास्त्र तज्ज्ञ. तर यासाठी काही निकष पण आहेत की ज्या शैक्षणिक संस्थांमध्ये शंभर किंवा त्यापेक्षा अधिक विद्यार्थी प्रवेशित असतील अशा संस्थांमध्ये किमान एक पात्र समुपदेशक मानसशास्त्रज्ञ यांची नियुक्ती करावी. ज्या शैक्षणिक संस्थांमध्ये शंभरपेक्षा कमी विद्यार्थी संख्या आहे अशा ठिकाणी बाह्य मानसिक आरोग्य व्यावसायिकांशी औपचारिक संदर्भ किंवा रेफरल प्रस्थापित करावे. सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये विद्यार्थी समुपदेशक यांचे योग्य प्रमाण ठेवण्याची खात्री करावी. विशेषतः परीक्षेच्या काळात आणि शैक्षणिक संक्रमणाच्या काळात छोट्या गटांमध्ये विद्यार्थ्यांना सातत्यपूर्ण, अनौपचारिक आणि गोपनीय साहित्य देण्यासाठी समर्पित मार्गदर्शक किंवा समुपदेशक नेमले जावेत. नंतर शैक्षणिक संस्थांमध्ये मानसिक आरोग्य सेवा, स्थानिक रुग्णालय तसेच आत्महत्या प्रतिबंधक हेल्पलाईनकडे तात्काळ संदर्भ लेख करण्यासाठी लेखी कार्यपद्धती तयार करावी. टेलीमानस तसेच इतर राष्ट्रीय आत्महत्या प्रतिबंधक हेल्पलाईन क्रमांक हे वसतिगृह, वर्ग खोल्या, सामायिक वापराच्या ठिकाणे तसेच शिकवणी वर्गाच्या अधिकृत संकेतस्थळावर ठळकपणे आणि मोठ्या अक्षरात स्पष्ट नमूद करणे बंधनकारक राहील. महत्त्वपूर्ण सूचना आहे की सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये कार्यरत सर्व अध्यापन व अध्यापनेतर कर्मचारी यांना प्रमाणित मानसिक आरोग्य तज्ज्ञांमार्फत वर्षातून किमान दोन वेळा अनिवार्य प्रशिक्षण देणे बंधनकारक राहील.
या प्रशिक्षणामध्ये मानसिक प्रथमोपचार, सायकोलॉजिस्ट फर्स्ट एड, धोक्याची लक्षणे ओळखणे, आत्महानीच्या प्रसंगावर प्रतिसाद तसेच योग्य संदर्भ देण्याच्या कार्यपद्धतींचा समावेश असेल. सुखदेव सहा यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या संदर्भात नवी दिल्ली येथे दाखल केलेल्या आंध्र प्रदेश सरकारविरोधात केलेल्या याचिकेच्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाने देशातील विद्यार्थ्यांवरील ताणतणाव कमी करण्यासाठी काही मार्गदर्शक सूचना पण दिलेल्या आहेत. जसे प्रत्येक खाजगी शिकवणी वर्गाने अभ्यासक्रमाचे वेळापत्रक, विद्यार्थ्यांची पुरेशी विश्रांती घेता येईल व विद्यार्थी ताजेतवाने होतील यासाठी नियोजन करावं, जेणेकरून विद्यार्थ्यांवर अतिरिक्त ताण तणाव निर्माण होणार नाही. प्रत्येक खाजगी शिकवणी वर्गाने विद्यार्थी तसेच शिक्षक प्रशिक्षक यांच्यासाठी आठवड्यातून किमान एक दिवस सुट्टी द्यावी. आठवड्याच्या सुट्टीच्या दुसऱ्या दिवशी कोणतीही मूल्यमापन पद्धती, परीक्षा किंवा आकलन चाचणी घेऊ नये. खाजगी शिकवणी वर्गांनी त्या त्या ठिकाणच्या महत्त्वाच्या व लोकप्रिय सण उत्सवांच्या काळात खाजगी शिकवणी वर्गांनी रजा अशा पद्धतीने नियोजित कराव्यात, जेणेकरून विद्यार्थ्यांना सण आणि उत्सवाच्या काळात कुटुंबासोबत वेळ घालवता येईल, म्हणजेच भावनिक उभारीसुद्धा मिळेल. खाजगी शिकवणी वर्गांनी शिकवणी वर्गाचे आयोजन विद्यार्थ्यांसाठी अतिरेकी ठरणार नाही अशा पद्धतीने करावे. कोणत्याही परिस्थितीत शिकवणी वर्ग एका दिवसात पाच तासांपेक्षा अधिक नसावेत. शिकवणी तास सकाळी फार लवकर किंवा फार सायंकाळी उशिरा ठेवण्यात येऊ नयेत. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी क्षमतावृद्धी खाजगी शिकवणी वर्गाने सह अभ्यासक्रम उपक्रमांचे आयोजन करावे. मुख्य विषय शिकवताना शिक्षक कर्मचारी विद्यार्थ्यांसाठी समुपदेशन सत्रांचे नियमित आयोजन करावे. या सत्रांमध्ये विविध बाबीने विद्यार्थ्यांच्या संदर्भात मार्गदर्शन समाविष्ट करण्यात यावे, ज्यामध्ये जीवनकौशल्य विकास आहे, मानसिक आणि आरोग्य कल्याण आहे, वयोगट वयोगटानुसार आव्हान आहेत, प्रेरणा आहे, सहकार्य आहे, संवेदनशीलता आहे, विविध बाबींचा यात समावेश आहे. खाजगी शिकवणी वर्गामध्ये प्रवेश देण्यापूर्वी विद्यार्थ्यांना संबंधित परीक्षा स्वरूप, अभ्यासक्रम आणि तयारीची कठीणता पातळीसुद्धा सविस्तर माहिती मार्गदर्शन करण्यात यावे. अभियांत्रिकी, वैद्यकीय आदी पारंपरिक अभ्यासक्रमाव्यतिरिक्त इतर संधी व पर्यायाबाबत विद्यार्थ्यांना आवश्यक माहिती उपलब्ध करून द्यावी. खाजगी शिकवणी वर्गामध्ये प्रवेश मिळणे हे वैद्यकीय, अभियांत्रिकी, व्यवस्थापन, कायदा इत्यादी संस्थांमध्ये प्रवेशासाठी किंवा स्पर्धा परीक्षांमध्ये प्रवेशासाठी कोणतीही हमी देत नाही. याबाबत विद्यार्थी आणि पालक यांना पण अवगत करण्यात यावे. खाजगी शिकवण्याच्या बाबतीमध्ये अध्यापन पद्धती, अभ्यासक्रमाची कालमर्यादा, विद्यार्थी पालक जनजागृती, मुलांवर अनावश्यक दब दबाव, मानसिक दबाव, अपेक्षांचं ओझे याबाबत समुपदेशनाद्वारे समजून सांगण्यात यावे. खाजगी शिकवणी वर्गाने आयोजित केलेल्या मूल्यमापन चाचण्यांचे निकाल सार्वजनिकरित्या प्रसिद्ध करण्यात येऊ नये. या चाचण्यांचे निकाल हे फक्त गोपनीय ठेवून केवळ विद्यार्थ्यांच्या नियमित मूल्यमापनासाठी वापरावेत. या विद्यार्थ्यांची शैक्षणिक कामगिरी खालावत असल्यास तज्ज्ञांमार्फत त्यांना समुपदेशन करण्यात यावे. तीव्र स्पर्धा आणि शैक्षणिक दबाव लक्षात घेता खाजगी शिकवणी वर्गाने विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यास प्राधान्य देऊन वर्गाचं आयोजन करावे. विद्यार्थ्यांवर अनावश्यक दबाव येणार नाही याची दक्षतासुद्धा घ्यावी आणि या संदर्भात तणावग्रस्त किंवा अडचणीत असलेले काही विद्यार्थी असतील तर तात्काळ हस्तक्षेपाची प्रभावी यंत्रणा विकसित करावी. प्रत्येक खाजगी शिकवणी वर्गाने सुलभ व प्रभावी समुपदेशन व्यवस्था निर्माण करावी. मानसोपचार तज्ज्ञ समुपदेशक यांची नावे, त्यांची वेळ इत्यादी पालक आणि विद्यार्थ्यांना देण्यात यावी. आवश्यकतेनुसार प्रशिक्षित समुपदेशकांची नियुक्ती करण्यात यावी. विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्य, सहनशक्ती, जबाबदार स्वदेखभाल, लवचिकता या संदर्भात चर्चासत्र आयोजित करण्यात यावे. याच्यात सकारात्मक पालकत्वाचं महत्त्व विशद करण्यात यावं. शिक्षक, पालक आणि शिक्षक प्रशिक्षक यांना अध्ययन अक्षमतेबाबत संवेदनशील बनवण्यात यावे. विद्यार्थी अध्ययन अक्षम असतील तर आरामदायी आणि आत्मविश्वासपूर्ण वातावरणात शिक शिकू शकतील अशी दक्षता घ्यावी. शैक्षणिक कामगिरीच्या आधारे तुकड्या किंवा विभाजन बॅच करू नये. या सगळ्यामुळे विद्यार्थ्यांवर दबाव निर्माण होऊ नये. खाजगी शिकवणी वर्गांनी शासन निर्णयाच्या निर्गमित केलेल्या दिनांकापासून एक महिन्याच्या आत सविस्तर तक्रार निवारण यंत्रणा तयार केली असणे आवश्यक आहे. त्याच्या अधिकृत संकेतस्थळावर सुद्धा ते प्रदर्शित करावीत. तक्रार निवारण यंत्रणेमध्ये तक्रार करणे नोंदवण्याची पद्धत असेल, त्याचे प्राधिकरण, कार्यपद्धती, एस ओ पीसुद्धा याचा समावेश असावा. खाजगी शिकवणी वर्गांनी निश्चित केलेली तक्रार निवारण पद्धती, तक्रारदारांच्या समस्यांचे निराकरण जर झाले नाही तर अशा ठिकाणी विद्यार्थ्यांना खाजगी शिकवणी किंवा संदर्भामध्ये पुढील कार्यवाहीची स्पष्टता यावी यासाठी सुद्धा मार्गदर्शन व्हावे. तर या संदर्भात सुखदेव सहानी यांनी सर्वोच्च न्यायालयात आंध्र प्रदेश सरकारविरोधात दाखल केलेल्या याचिका प्रकरणी खाजगी शिकवणी वर्गांची नोंदणी बंधनकारक करण्याबाबत आदेश केले आहेत आणि या अनु या अनुषंगाने खाजगी शिकवणी वर्गाची नोंदणी करण्याबाबत सविस्तर सूचना आणि कार्यपद्धतीबाबत सुद्धा लवकरच सूचना निर्गमित होणार आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण असा आजचा शालेय शिक्षण विभागाचा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयामध्ये खरं म्हणजे विद्यार्थ्यांच्या संदर्भात शालेय शिक्षण व्यवस्थेमध्ये, शाळांमध्ये, खाजगी शिकवणी वर्गामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने सकारात्मक वातावरण निर्माण होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. या हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, आपण सर्वांनी पाहावा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करावा. प्रत्येक घरामध्ये जे टीनेजर मुलं आहेत की जे आज नववी, दहावी, अकरावी, बारावीच्या वर्गात आहेत यांच्यासाठी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. कारण या विद्यार्थ्यांवर खूप अतिरिक्त दबाव दिला जातो. त्यासाठी पालक म्हणून, शिक्षक म्हणून, अधिकारी म्हणून सर्वांनी एक या शासन निर्णयाचं वाचन करून यानुसार कार्यवाही करणं खरं म्हणजे गरजेचं आहे आणि सजग होणं गरजेचं आहे. शासकीय व्यवस्था म्हणून संबंधित विभाग आणि संबंधित संपूर्ण यंत्रणा पण काम करेलच, परंतु समाजाची घटक म्हणून प्रत्येकाने या बाबतीत थोडंसं काळजी घेणं गरजेचं आहे. आपण सर्वांनी या व्हिडिओ पाहिला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांना पुढील शुभ या कार्यासाठी मी मनापासून शुभेच्छा देईल आणि माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपल्या मनापासून धन्यवाद.